सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील गोंदे शिवारात शेतातील काम आटपून आईसोबत पायी वस्तीवर परत येत असताना मक्याच्या पिकात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं आईच्या डोळ्यासमोरच 3.5 वर्षाच्या चिमुकलीला पिकात ओढून नेत ठार केल्याची हृदयद्रावक घटना घडलेली आहे. काल शुक्रवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. जान्हवी सुरेश मेंगाळ असं मृत चिमुकलीचं नाव आहे. ती अवघे 3.5 वर्षांची होती. जान्हवीचे वडील सुरेश मेंगाळ 7 वर्षांपासून गोंदे येथील शरद तांबे यांच्या दातली बंधाऱ्याजवळील शेतजमीन वाट्यानं करत आहेत. शुक्रवारी जान्हवीची आई तिला सोबत घेऊन शेतात काम करत होती. सायंकाळी 6:30च्या सुमारास जान्हवी आईसोबत पायी परतत होती. घरापासून सुमारे 200 मीटर अंतरावर शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं जान्हवीवर हल्ला करत तिला पिकात ओढून नेलं. पोटच्या गोळ्याला बिबट्यानं ओढून नेताच आई आणि मजुरांनी शेतात धाव घेतली, त्यामुळे बिबट्यानं पळ काढला. जान्हवीला उपचारासाठी लागलीच सिन्नर येथे हलवण्यात आलं, मात्र उपचाराआधीच जान्हवीची प्राणज्योत मालवली होती. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी जान्हवीला तपासून मृत घोषित केलं. घटनेची माहिती वनविभाग आणि वावी पोलिसांना समजताच त्यांनी पाहणी केलेली आहे. गेल्या वर्षीच बिबट्याच्या हल्ल्यात 8 वर्षाचा मुलगा ठार झाल्याची घटना घडली होती. वर्षभरात दुसरी घटना घडल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. Bureau report, Nashik news, Sinnar.